नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनलला तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदा. अध्याय एकशे पंच्याण्णव, शुक्लतीर्थ महात्म्य व चाणक्य सिद्धिप्राप्ती वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय उचित. अंत अंतः पर प्रवक्ष्यामि सर्व तीर्थादनुत्तमम् उत्तरे नर्मदाकुले शुक्लतीर्थ युधिष्ठिर. मनुष्य श्री मार्कंडेय दिले युधिष्ठिर. त्यानंतर श्री नर्मदाच्या उत्तर तटावर सर्व तीर्थात श्रेष्ठ शुक्लतीर्थ तीर्थाचे वर्णन करतो. त्या तीर्थाचे शुभदर्शन पुण्यप्रद असल्यामुळे पृथ्वीवर सर इतर सर्व तीर्थ त्यांच्या एक सोळांशी इतकेही सिद्ध होत नाहीत. राजा युधिष्ठिरने सांगितले, मी बंधू व अन्य श्रेष्ठ ब्राह्मणांसह यथार्थ रूपात त्यांचे महात्म्य ऐकू इच्छितो. मनुष्य श्री मार्कंडेय वदले, राजा, शुक्लतीर्थाची उत्पत्ती श्रवण करा. याच्या केवळ दर्शनाने ब्रह्महत्येचे पातक नष्ट होते. नद्यांमध्ये श्रेष्ठ श्री नर्मदा श्री नर्मदा सर्व पापनाशिनी आहे. हिच्या केवळ दर्शनाने बालपणात केलेले सर्व पाप नष्ट होते. श्री नर श्री नर्मदा सर्वत्र मोक्षदायी आहे, पण शुक्लतीर्थ सर्वश्रेष्ठ आहे. हे भरतवंशोत्पन्न राजा, मी शुक्लतीर्थाचा जो महिमा पुराणात ऐकला तो श्रे श्रेष्ठ कैलास पर्वतावर मुनी व देवांचा संयोग झाला असताना भगवान श्री शंकराने कथन केला होता. आता तो मी तुम्हाला सांगतो. पूर्वी पूर्वी कृतयुगाच्या प्रारंभी भगवान श्री विष्णूने श्री शंकराला प्रसन्न करण्यासाठी हजार वर्ष केवळ वायूचे सेवन करत निराहारी राहून शुक्ल तीर्थात उग्र तप केले. तेव्हा भगवान श्री शंकराने प्रगट होऊन अचानक दर्शन दिले. त्यांनी तिथे दोन कोस क्षेत्र भोग मोक्षदायी सांगितले. त्या तीर्थात मनुष्याने केलेले सर्व पाप नष्ट होते. क गंगा कनखल क्षेत्री विशेष पुण्यदायी आहे, तर सरस्वती कुरुक्षेत्री, पण श्री नर्मदा गावात व वनात सर्वत्र पुण्यदायी आहे. हे मुनिश्रेष्ठ युधिष्ठिर, ज्याप्रमाणे सर्व औषधात पथ्यकारक भोजन पेय भोजन पेयात जल, सुखात निद्रा, विषय सुखात सुंदर युवती, सर्वांगात क्षीर, सर्व धर्मात सत्य श्रेष्ठ आहे. स्नान केल्या केलेल्याचे मस्तक श्रेष्ठ आहे. त्याचप्रमाणे श्री नर्मदा सर्व तीर्थात शुक्लतीर्थ पुण्यप्रद व श्रेष्ठ आहे. ज्याप्रमाणे नद्यांमध्ये गंगा, देवतांमध्ये श्री विष्णू श्रेष्ठ, त्याप्रमाणे श्री नर्मदाच्या सर्व तीर्थात शुक्लतीर्थ श्रेष्ठ मानले जाते. हे पार्थ, ज्याप्रमाणे चतु चतुष्पादात गाय, वर्णात ब्राह्मण, ग्रहात सूर्य, नक्षत्रात चंद्र, त्याप्रमाणे सर्व तीर्थात शुक्लतीर्थ सर्वोत्तम आहे. ज्याप्रमाणे त्रैलोक्यात सनातन परमात्मा कळायला कठीण आहे, अगदी सूक्ष्म रूपातही तो निदर्शन करण्यास अशक्य आहे, त्याप्रमाणे या शुक्लतीर्थाचा महिमा आहे. राजा, मंदबुद्धी व महामोह याचा सम समन्वय साधलेला मनुष्य श्री नर्मदा तटावर स्थित शुक्लतीर्थाचा महिमा जाणू शकत नाही. धर्मपुत्र युधिष्ठिर, आता इथे अजून काय सांगावे? पापक्षय झाल्यावर पुण्योदय होताच शुक्लतीर्थ प्राप्त होते. इथे स्नान करून सुचिर्वित झा झाल्यावर श्री नर्मदा जलाच्या एका ओंजळीने पितरांचे तर्पण केल्यावर कोटी सहस्र कल्पापर्यंत ते तृप्त राहतात. पृथ्वी जला पृथ्वीतलावर निज पितरांचा पीडा विनाशक असा चाणक्य नावाचा राजा शुक्लतीर्थाचा महिमा योग्य प्रकारे जाणतो.
राजा युधिष्ठिरने विचारले, ब्राह्मण श्रेष्ठ, शुक्लतीर्थाचा विशेष ज्ञाता चाणक्य राजा कोण आहे? कोणत्या उपायाने त्याने या पृथ्वीवर या तीर्थाचे महात्म्य जाणले? याबाबत मला खूप उत्कंठा आहे. मी ते सर्व श्रवण करू इच्छितो. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय म्हणाले, राजा शुद्धोधनाचा नातू व इक्षकवा इक्ष्वाकूचा पुत्र चाणक्य नावाच्या राजाने त्या पृथ्वीचा उपभोग घेतला. तो राजा महापराक्रमी, बुद्धिवान, शूर व सर्व लोकांनी सन्मानित होता. त्या राजाला एकदा दोन कावळ्यांनी धूर्तपणे धोका दिला. युधिष्ठिरने विचारले, त्या श्रेष्ठ का राजाला धूर्त कावळ्यांनी धोका कसा दिला? पूर्वी या श्रेष्ठ बुद्धिवान महात्म्याने प्रतिज्ञा केली होती की तो दुसऱ्यांकडून फसवला गेल्यावर जिवंत राहणार नाही, निःसंशय देहत्याग करेल. हे ब्राह्मण श्रेष्ठ, याबाबत तुम्हाला सर्व मला सांगावे. मला हे ऐकण्याची अतिशय उत्कंठा आहे. श्री मार्कंडेय वदले, स्वतः फसवलेले फसवले गेल्याचे जाणल्यावर राजा चाणक्यने दोन्ही धूर्त कावळ्यांना पकडून कठोर दंड देऊन यमसदनी पाठवले. कावळ्यांना म्हटले, महाभाग, आम्ही दोघे सुंद व उपस उपसुंदचे पुत्र आहोत. स्वकर्मवश पाप योनीत आलो. तुम्हाला तुम्ही आम्हाला मारू नका. आदरणीय राजा, क्रोधाने मारण्याकरता तुम्ही केलेल्या संकल्पाने आम्ही दोघे मेल्यावर वा जिवंत राहिल्यावरही उत्तम गती प्राप्त करू. राजेंद्र, तुम्ही आम्हाला तुमचे महान प्रिय कार्य करण्याची आज्ञा द्या. श्री ब्रह्मदेवाच्या वचनानुसार आम्ही दोघे शापरहित होऊ. त्या कावळ्याच्या वचनानुसार राजश्रेष्ठ चाणक्याने सांगितले, कोणाहीकडून कोणत्याही प्रकारचे वंचित झाल्यावर मी जीवित राहणार नाही. तेव्हा तुम्ही दोघे यमलोकाचे तीर्थ समजा. न्यायपूर्वक मी तुम्हाला यमसदनी पाठवतो. तिथे श्रवण केलेल्या मला मला कथन करा. असे म्हणून राजाने माळाने चंदनाने भूषित करून शीघ्रगामी दोन्ही कावळ्यांना यमसदनी पाठवले. राजा म्हणाला, तुम्ही दोघे तिथे यम तिथे धर्मपुरात जाऊन इकडे तिकडे फिरा. जर तुम्हाला तिथे प्रजेचा संहार करणाऱ्या धर्मात्मा यमराजाने विचारले की तुम्ही कुठून आलात व तुम्हाला कोणी विभूषित केले आहे, तर तुम्ही निश्चय माझे वचन सांगा की इश्क इक्ष्वाकू कुलोत्पन्न धर्मशील राजा चाणक्याच्या मरणानंतर त्याच्या बाराव्याला आम्ही दोघे भोजन करू भोजन आदीने तृप्त होऊन आलो आहोत. राजाचे वचन ऐकून ते दोघे यमपुरीत गेले आणि माळा व चंदनाने विभूषित के असे तिथे अंगणात खेळू लागले. त्या दोघांना दृष्ट धृष्ट कावळ्यांना धर्मराज यमाने पाहून विचारले, तुम्ही दोघे कुठून आला आहात? शिवाय तुम्हाला कोणी माळाने चंदनाने विभूषित केले आहे? कावळ्यांनो, हे सर्व तुम्ही आम्हाला तुम्ही निश्चय सांगा. कावळ्यांनी म्हटले, इक्षका वाचू इक्षका वाचू वाकूचा पुत्र धर्मशील राजा चाणक्याच्या मरणानंतर त्याच्या बाराव्याला आम्ही दोघे भोजनादीने तृप्त केले गेले आहोत. तेव्हा यमराजाने दोन्ही कावळ्यांचे म्हणणे ऐकून चित्रगुप्त आणि कलिकाला सांगितले, अंडज व स्वदेश जातीच्या प्राणीमात्र चरांसर चराचरासहित या संपूर्ण जगात श्री ब्रह्मदेवाला मला लोककर्त्याचे सान्निध्य दिले आहे. पुराण इतिहासात इक्ष्वाकूचा पुत्र चाणक्याच्या गतीसंबंधी शोध घ्यावा. धर्मराज यमद्वारा प्रेरित प्रेरित धर्मपालाने पुराणात कर्मानुसार सांगितलेले गती अगतीचे अनेक लोक योनीमध्ये ये जा पाहिली. त्यानंतर राज राक्षसश्रेष्ठ धर्मराज यमाने सर्व धर्मपालांना मेघगंभीर वाणीने सांगितले, श्री नर्मदाच्या निर्मल जला जलाच्या शुक्ल तीर्थात मरणाऱ्या अंडज व स्वदेश जाती जातींच्या जीवांना माझ्यावर गती आहे, अर्थात ते यमलोकात येत नाहीत. जगात श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू व श्री महेशाद्वारा सर्व लोकांच्या हितार्थ परमभक्तीने रचित धार्मिक तीर्थ आहेत. पाप व उपपातकांनी यु युक्त जे श्री नर्मदा जलात स्थित शुक्ल तीर्थात मरण पावतात ते शुद्ध होतात. त्यानंतर ते माझ्या यमलोकात कधी येत नाही. यमराजाचे हे भाष्य ऐकून तसेच यमपुरी पारखून हे कुंतीपुत्र ते शीघ्रगामी दोन्ही कावळे परत आले. त्या राजा चाणक्याने विचारल्यावर त्या दोघांनी प्रणाम केला. काकयोनी प्राप्त या दानवांनी जो वृत्तांत ऐकला तसेच ते जे घडले ते सर्व कथन केले. या स्थानकातून निघून आम्ही दोघे पृथ्वीच्या दक्षिणेला अनेक योजना प्रदेश ओलांडून उत्तम यमपुरीस गेलो. ती यमपुरी इच्छेनुसार चालणारी, सोन्याच्या दिव्य पराकोटीने युक्त, मणी व सोन्यांचे भूषित तोरणासहित द्वारा, चौरस्ते राजमार्ग, उद्यान व आणि वन, कमळाच्या ताटव्याने शोभित सरोवर, हंस व सारस पक्ष्यांच्या किलबिलाटाने तसे कोकिळाच्या मधुर कुजनाने पूर्ण, शिवाय सिंह सिंह व्याघ्र हत्तीने भरलेले, वृक्ष वानराने शोभित, स्त्री पुरुषांनी पूर्ण, नित्य उत्साहाने शोभित, शंख दुदुंबी वीणानी वेणूच्या निनादाने प्रतिध्वनित असे ते नगर नित्य शोभायमान होते. यमराजाच्या मार्गात असूनही ते नगर स्वर्ग लोकासमान होते. नंतर तेथून पुढे यमराजाच्या आज्ञेने आम्ही दोघे तिथे भगवान यमराजा होता तिथे पोहोचलो. तिथे सेना सिंहासनावर बसलेल्या यमराजाला प्राणाच्या भीतीने बघितले. तो यमराज महाकाय, महाजांघ, महास्कंद, अतिशय उंच, रुंद वक्षस्थल असलेला, महाबाहू, मोठा चेहरा व मोठे डोळे असलेला होता. तो मोठ्या रेड्यावर आरूढ अन श्रेष्ठ मुकुटाने शोभित होता. तिथे कलिकाल व बुद्धिमान चित्रगुप्त प्रज्वलित होणाऱ्या अग्निसमान येताना दिसले. जीवाच्या पापपुण्याचे जाणकारशिवाय श्रुती स्मृती पारंगत असे ते जीवांच्या पापपुण्यांचा निरंतर विचार करत रात्रंदिवस तिथे स्थित होते. त्यानंतर आम्ही भयंकर यमाला प्रणाम केला. यमराजाने आम्हाला विचारले, तुम्ही कुठून आलात, कोण आहात? तेव्हा आम्ही ते त्यांना जे सांगितले ते ते ऐकावे. हे धर्मराज, उज्जैन नगरीत चाणक्य नावाचे प्रतापी राजा झाले आहेत. राजाच्या मरणानंतर बाराव्याला भोजन आदी सेवन करून आम्ही दोघे यमपुरीस आलो. तेव्हा आमचे बोलणे ऐकून यमराजाचे शिर कंपित झाले. ते सभेत हसत सत्यवचन वदले, एका कारणाने पापी चाणक्य सर्व ताप भयंकर माझ्या लोकात आला नाही. कारण श्री नर्मदा शुक्ल तीर्थात ज्या जीवांना मृत्यू होतो ते उत्तम पद प्राप्त करतात. निसंदेह माझ्या लोकात येत नाही. स्वाधीन अथवा पराधीन असा जो जीव त्या क्षेत्र मंडळात मृत्यू पावतो तो निश्चितच श्री शंकराचा अनुचर होतो. श्रेष्ठ राजा धर्मराजाचे वचन ऐकून नगराबाहेर येऊन आम्ही माणसांना नरकात विविध यातना भोगताना पाहिले. राजा, तीस करोड घोर नरक आहेत, जे पाहून आम्ही अतिशय दुःखी व भयभीत झालो. त्या महा महामार्गात रौरव, महारौरव, पेषण, शोषण, कालसूत्र, अस्थिभंजन, तामिस्री अंध, तामिस्री कृमिवह, पुतिवह तसे महाज्वाल, विषयभोजन, दशमशक नरक तसेच यमल पर्वतरूप असे अनेक नरक आम्ही पाहिले. सर्व पापांचा विनाश करणारी वैतरणी नदीसुद्धा आम्ही पाहिली, ज्याचे अमृत समान जल पुण्यात्मा महाभाग सेवन करतात. पण पापी लोकांना तेच जल रक्तात प्रतिविधित होते. तसेच तिथेच अस असिपत्र वन म्हणजेच ज्या वृक्षांची पाने तलवारसारखी तीक्ष्ण असतात. नरकही पाहिला, पण खूप मोठी शिळाई पाहिली. एक खूप मोठी शिळाई पाहिली. जळत असलेला आगेसमान रूप असलेला शाल्मली वृक्ष पाहिला. अशा प्रकारे शेकडो हजारो महाभयंकर नर नरक तिथे दृष्टिगोचर झाले. तिथे यम मनुष्य मन, वाणी व कर्माने कपट करून तसे तसेच अहंकारामुळे निर्माण होणाऱ्या पापामुळे अतिशय दुःख प्राप्त करतात. माता पिता, गुरुबंधू, अनाथ अन विकलेंद्रिय असलेले हे हे स्व स्वजनाद्वारा उद्धारित हो होऊन भटकत रौरव नरकात पडतात आणि अधम रौरव नरकात बारा वर्षाचा काळ लोटल्यावरही ते इहलोकात दीन व, व अंध होतात. देवा, त्यांनी ब्राह्मणाचे धनहरण करणाऱ्या पापी माणसाच्या नित्यचे महागौरव महारौरव नावाच्या नरकात निवास होतो. खूप काळानंतर पापांनी घेरलेले महापापी संक कंटकापासून भिन्न कोश अथवा कोशकारक किड्यांचा जन्म घेतात. त्यानंतर आम्ही त्यानंतर प्राणी, पक्षी तसेच अन्य पक्ष्यांना मारणारे, मांस भक्षण करणारे पेषण नावाच्या नरकात जातात. तेथील नियमानुसार सांगितले भयंकर वेदना सहन करून इहलोकात मनुष्य जन्म प्राप्त करून क्रमशः लुळे, लंगडे, अंध, बहिरे होतात. गाय व ब्राह्मणार्थ खोटे बोलणारे काळसूत्र नावाच्या नरकात पदुच्चित होतात. शास्त्रकारांनी कालसूत्र नरकात होणाऱ्या अनेक घोर यातना सांगितल्या आहेत. तेथे अनेक दुःख भोगल्यानंतर अधम योनी प्राप्त करतात. ते निज कुल संतती लक्षात न घेता जीवांना बंधनात टाकतात. ते हाड चूर्णित करणाऱ्या नरकात निश्चित पडतात. शतवर्ष दुःख भोगल्यावर पुन्हा मनुष्य जन्म लाभल्यावर ते पापी कुबडे ठेंगणे होऊन दुःखित होतात. ते अज्ञानी स्वतःला ज्ञानी पंडित मानतात व पतिव्रता स्वपत्नीचा त्याग करतात. ते मरण मरणोत्तर घोर तामेश्वरी नरकात जातात. तिथे शतवर्ष यातना भोगून पुन्हा मनुष्य योनी लाभल्यावर कुष्ठ चर्मरोगी होऊन दुःखाने त्रस्त होतात. जे मोजमापात तसे वाणीने कपटी आचरण करतात ते नराधम अंध तामिश्री नरकात अतिशय दुःख भोग दुःख भोगतात आणि शेकडो हजारो वर्ष तिथे निवास करून इहलोकात शत्रूच्या घरी जन्म घेऊन अंध होतात. शिवाय दीनपणे घरोघरी भटकतात. जे देवता पितर व देवता पितर व ब्राह्मणांना भोजन न देता स्वशरीराचे पोषण करतात, स्वतःच खातात, ते कृमिभक्ष नावाच्या नरकात पडतात. ते प्रसूतीसमयी क्रीडायुक्त होऊन जखमी होतात. शिवाय त्यांच्या जखमातून दुर्गंध येते. ते दु दुसऱ्यांच्या भाग्या भाग्याच्या सहाऱ्याने जीवितार्थ चालवतात. स्ववर्ण आणि आशीर्वाद धर्मत्याग करून ज्याचे स्वकर्मास पतन होते ते ते पापी हजारो वर्षे पुन्हा भरलेल्या नरकास क्लेश सहन करतात. तसेच तेथील पूर्ण काळ लोटल्यावर मनुष्य जन्म प्राप्त करतात. मनुष्य योनीत आल्यावर लोकांना भय वाटणाऱ्या अनेक रोगांनी ग्रस्त होतात. लोभ आणि मोहाने आवृत असे जे आग लावतात तसे विष देतात ते विषाने भरलेल्या नरकात पडतात आणि शतवर्ष तिथे दुमत दुमतात. शिवाय जेव्हा पृथ्वीवर मानव जन्म लाभतो तेव्हा कृपण कंजूस होतात. जे आपल्या जीवनात पादत्राणे, छत्री, शय्यासन व पांघरूण आदी देत नाहीत त्यांना सात जन्म डास आदी चावणारे जीव खातात. जो पित्याला दंड देतो त्याची धनसंपत्ती चोर लुटतात वा लपवतात. त्यांना युग्म पर्वत नावाच्या नरकात महापीडा दिली जाते.
जे रजस्वला स्त्रीशी समागम करतात ते रक्त वाहणाऱ्या महाघोर नदीत पडून रक्त पितात. पापी जीव महाभयंकर अस्थिपत्र वनात पीडित होतात. नीच माणसाच्या सानिध्यात वसणारे, दुसऱ्यांना पीडा देणारे, नीच जातीच्या स्त्रीशी व गुरुपत्नीशी समागम करणारे, स्वर्ण चौर्य करणारे, दारू पिणारे, ब्राह्मणाची हत्या करणारे तसेच या सर्वांच्या संसर्गात राहणारे महापापी सत्तर जन्मापर्यंत अग्निसमान शिळेस जी कोट्यांनी युक्त आहे तिला चिकटतात. परश्रीत रममाण होणारे भयंकर काट्यांनी युक्त शाल्मली वृक्षाला चिटकतात. जो लोभी ब्राह्मणाचे अन्न देवतेचे धन हरण करतो तो पापी परलोकात गिधाडाचे उष्टे खाऊन जीवितार्थ चालवतो. अशा प्रकारे यमाच्या आज्ञेने पापी पापफल भोगतात. ज्याच्या दर्शनाने शिवाय त्या, त्या ज्याच्या केवळ नावाच्या श्रवणाने भय प्राप्त होते असे सुद्धा यमलोकात पापफल भोगतात. अशा प्रकारे पुण्यात्मा महाभाग यमराज मंदिरात दानाचे फले भोगतात. यमराजाच्या आज्ञेने तिथे पाप पुण्याचे फल सांगणारे यमदूत आम्ही पाहिले आणि त्याच्याकडून आम्ही काही श्रवण केले. हे महाभाग राजा, तिथे महातपस्येनंतर गर्क लोक कुणाच्या रथात, कुणाच्या हत्तीवर, कुणाच्या घोड्यावर विराजमान झालेले आम्ही पाहिले. गोदान करणारे, स्वर सुवर्णदान करणारे, भूमीवर रत्नदान करणारे तिथे सुखी पाहिले. शय्यासन, भोजन व घर आदींचे दान करणारे तसे माणसाची इच्छा पूर्ण करणारे उत्तम लोक प्राप्त करतात. जे जल जलसहित अन्नदान करतात ते यमलोकात तृप्त संतुष्ट यमसदनी क्रीडा करतात. हे नृपश्रेष्ठ, जे काही आम्ही पाहिले तसेच श्रवण केले ते तुम्हा तुम्हाला सांगितले. आता आपणास जे प्रिय आणि योग्य वाटते ते करावे. जर आपण महा आम्हाला मुक्त करणे उचित आणि समर्थेने समजतात तर आम्हास मुक्त करा. त्या दोघांचे म्हणणे ऐकल्यावर राजा चाणक्याने प्रसन्न चित्ताने वारंवार अभिनंदन अभिनंदन करून त्या पक्ष्यांना सोडले. हे भरतवंशोत्पन्न राजा, ते दोन्ही पक्षी निघून गेल्यावर निज स्वरस सर्वस्व ब्राह्मणांना दान करून काम क्रोध आदींचा परित्याग करून राजा चाणक्य अमर पर्वतावर निघून गेले. तेथे काळ्या रज्जूने होडी बांधून बांधून भगवान श्री विष्णूचे ध्यान करत पाण्यावर हलत डुलत तरंगत निघून गेले. आरोग्याच्या रक्षणार्थ श्री सूर्यदेवाला प्रार्थना आणि धनार्थ अग्निदेवाला प्रार्थना करणे कर्तव्य आहे. भगवान श्री शंकराकडून मनुष्य ज्ञान प्राप्त करतो तसे श्री विष्णूच्या आराधने मोक्ष प्राप्त होते. ज्या काळ्या रज्जूने होडी बांधली होती ती रज्जू लाल निळी झाली. महाबुद्धिवान राजा चाणक्याने त्या रज्जूस शुद्ध स्फटिकासमान पाहून श्री नर्मदाच्या निर्मळ जलात स्नान करून वैष्णवपद म्हणजे मोक्षपद प्राप्त केले. वेदांचे जाणकार ब्राह्मण ज्या ब्रह्मतत्वाला पुराण, नारायण, सनातन, अच्युत आदी नावाने स्मरण करतात त्या महात्म्या राजपुत्र चाणक्याने निज शरीर शुभ शुक्ल तीर्थात त्याग करून त्या परमात्म्याचे प्राप्त केले. या प्रकार राजा चाणक्य राजाचे हे सिद्धी प्राप्त केल्याचे वर्णन मी तुम्हाला सांगितले. तसेच अन्य आख्यानही मी तुम्हाला सांगेन. तुम्ही हे एकाग्र चित्ताने ऐका. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील शुक्ल तीर्थ महात्म्य वर्णन चाणक्य सिद्धी प्राप्ती वर्णन नावाचा एकशे पंचावन्न अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.